मंडळी, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. विधानसभा निवडणुका जशा जवळ येत आहेत तसं तसं mahavikas aghadi आता जोरदार तयारी करताना दिसते आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास जोरदार आहे. विशेषतः काँग्रेस पक्ष मरगळ झटकून नव्यानं ताजा तवानं झाला आहे. असंच वागणं काँग्रेस नेत्यांचं देखील दिसून येत आहे. विशेषतः काँग्रेस राज्याचे प्रभारी ramesh chinathala यांनी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या बैठकींचा धडाका लावलेला आहे. त्यातूनच काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना एकत्र करत मन जुळवण्याचा देखील प्रयत्न होतो आहे असं म्हणावं लागेल. आता काँग्रेस पक्षाची आजची मोठी घडामोड म्हटलं तर लातूर इथं काँग्रेस पक्षाचा मराठवाडा मोर्चे बांधणी मेळावा नुकताच झाला. याला काँग्रेस पक्षाचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. ramesh chinathala, nana patole, vijay wadetiwar, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील यांच्यासह असंख्य नेते यावेळी उपस्थित होते आणि या मेळाव्यात मराठवाड्यामध्ये निवडून आलेल्या काँग्रेस खासदारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. अशोक चव्हाण यांच्यासारखा मोठा नेता काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर लातूर आणि नांदेड या दोन जिल्ह्यावर त्यांचा मोठा परिणाम होईल असं सांगितलं जात होतं. मात्र लोकसभेला त्याच्या उलट झालेलं आपण पाहिलं. नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण तर लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे हे निवडून आले आणि जालना मतदारसंघाचा विचार केल्यास केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा काँग्रेसचे नेते kalyan kale यांनी पराभव केला. या पराभवाची देशभरात चर्चा झाली. त्यामुळे मराठवाड्यामध्ये काँग्रेसला नवं चैतन्य आता मिळालेलं आहे. त्यामुळेच या नव्या खासदारांचा सत्कार करून विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी काँग्रेसने मराठवाड्यात केल्याचं म्हटलं जातंय. आणि हा मोर्चा लातूर जिल्ह्यामध्ये झाल्यामुळे विलासराव देशमुखांनंतर त्यांच्या दोन सुपुत्रांनी या जिल्ह्याच्या नेतृत्वाची कमान सांभाळली आहे आणि आता खासदारही निवडून दिल्यामुळे देशमुख कुटुंबाचं पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये वर्चस्व वाढलं आहे असं म्हणायला हरकत नाही. विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीची तयारी म्हणून आजचा हा मेळावा झाला असला तरी त्यातून महायुतीच्या नेत्यांनाही काँग्रेसनं इशारा दिला आहे. तसंच महाविकास आघाडीतल्या आपल्या मित्रपक्षांनाही यातून एक संदेश दिल्याचं सांगितलं जातंय. तीन खासदार मराठवाड्यातून निवडून आल्यामुळे निश्चितपणानं काँग्रेसची ताकद मराठवाड्यात वाढली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही जागा वाटपाचा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर काँग्रेस पक्षाला झुकतं माप द्यावं लागेल अशी मागणी काँग्रेसकडून होऊ शकते. त्यामुळे जागा वाटपाचा प्रश्न तिन्ही पक्षांना चर्चेतून सोडवावा लागणार आहे. तसंच सद्यस्थितीला कुणाची ताकद आहे यावरूनही त्या पक्षाचा उमेदवार ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. लातूर जिल्ह्यात असणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे 2, भाजपचे 2, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 2 आमदार आहेत. लातूर ग्रामीण आणि शहरी या दोन्ही मतदारसंघांमध्ये देशमुखांचे पुत्र amit deshmukh आणि dhiraj deshmukh हे आमदार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा हा गड हे दोन नेते राखतील असं आता बोललं जात आहे. महायुतीकडून काही नावांची इथं चर्चा असली तरी महाविकास आघाडीला पोषक असणारं वातावरण पाहता देशमुख यांचे हे दोन्ही चिरंजीव इथून सहज विजयी होतील असं राजकीय जाणकार मत व्यक्त करतायत. मंडळी, भाजपाचे औसा विधानसभेचे आमदार असणारे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू अभिमन्यू पवार यंदा पवार यांच्या अडचणी देखील वाढू शकतात आणि त्यासाठी काँग्रेस इथं ताकद लावणार असल्याचं बोललं जातंय.
पवार यांच्या या मतदारसंघात यंदाच्या लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना मताधिक्य चांगलं होतं. त्यामुळे यंदाच्या विधानसभेलाही महाविकास आघाडी इथं प्लसमध्ये राहील का हे पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडीकडून दिनकर माने यांच्या नावाची चर्चा होते आहे. माने यांचे देशमुख कुटुंबाशी चांगले संबंधही आहेत, त्यामुळे अभिमन्यू पवार यंदा अडचणीत सापडतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. आज झालेल्या या विधानसभा मोर्चा बांधणी मेळाव्यामुळे औसा विधानसभा मतदारसंघाचा आढावाही काँग्रेस नेत्यांनी घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभेला देशमुख कुटुंबानं या मतदारसंघात लक्ष घातल्यास ही जागा महाविकास आघाडी सहज जिंकू शकते असं काँग्रेस समर्थक म्हणतायत. मंडळी, यानंतर निलंगा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत sambhaji Patil nilagekar. खरं तर निलंगा हा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ होता, मात्र sambhaji Patil nilagekar यांनी भाजपचं तिकीट घेत इथून विजय मिळवला. मात्र अशोक पाटील यांना काँग्रेस आता बळ देणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे sambhaji Patil nilagekar यांच्या अडचणी वाढू शकतात. यानंतरचा या जिल्ह्यातल्या दोन विधानसभा म्हणजे चाकूर आणि उदगीर या दोन मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवारांचे आमदार आहेत. उदगीर इथूनही विद्यमान मंत्री संजय बनसोडे आणि चाकूर इथून बाळासाहेब पाटील हे दोन्ही नेते राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवार यांच्या गटात गेले. त्यामुळे साहजिकच महाविकास आघाडी या दोन्ही नेत्यांच्या विरोधात प्रबळ उमेदवार देऊ शकते. शरद पवार यांची या मतदारसंघातल्या अनेक इच्छुकांनी नुकतीच भेट घेतली आहे. त्यामुळे आजच्या या लातूरच्या काँग्रेसच्या मेळाव्यामुळे महायुतीच्या 4 आमदारांना एक प्रकारचं आव्हान दिलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून तुम्हाला काय वाटतं की आजच्या या काँग्रेस मेळाव्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या विधानसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम होईल का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.